दर्शक हो नमस्कार, गुड मॉर्निंग. वेधकमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. उजनी अपडेट 16 सप्टेंबर 2025 सकाळची स्थिती. उजनीतून भीमा नदीच्या पात्रात सोडण्यात येणारा पाण्याचा विसर्ग कमी करण्यात आला आहे. 80,000 क्युसेकनं पाणी आता सोडलं जातं आहे. वीज निर्मितीसह भीमा नदीमध्ये 81,600 क्युसेकनं पाणी सोडलं जातं आहे. दुसरीकडे वीर धरणातला विसर्गही 3200 क्युसेक इतका ठेवण्यात आलेला आहे. दरम्यान उजनी प्रकल्प 106.38% उपयुक्त पाणी पातळीत भरलेला आहे. धरणातून 81,600 क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे आणि वीरमधून कालपासून जे पाणी सोडत आहे त्यामुळं भीमा नदी ही संगम ह्या ठिकाणी 1,10,000 क्युसेकनं वाहतीये. तर पंढरपूरमध्ये भीमेचा विसर्ग हा 77,000 क्युसेक इतका आहे. त्यामुळे ही नदी दुथडी भरून वाहत आहे. पंढरपूरला चंद्रभागा वाळवंटातली सगळी मंदिरं जी आहेत त्यांना पाण्याचा वेढा आहे. दरम्यान आज उजनी जलाशयावर 10 मिलीमीटर पावसाची नोंद आहे. या पावसाळा हंगामात एकूण 536 मिलीमीटर पाऊस हा उजनी जलाशयावर झालेला आहे. धरणातला एकूण पाणीसाठा हा 120.65 TMC इतका आहे. यातलं उपयुक्त पाणी 56.99 TMC इतकं आहे. या पावसाळा हंगामात धरणावर 530 मिलीमीटर पाऊस नोंदला गेलेला आहे. दौंडजवळून उजनी जलाशयात मिसळणारी पाण्याची आवक वाढून 45,543 क्युसेक इतकी झालेली आहे. दरम्यान पूर नियंत्रणाकरता म्हणून कालपासूनच पाणी मोठ्या प्रमाणात सोडलं गेलं आहे. त्यामुळे धरण जवळपास 4% हे कमी झालेलं धरणातलं पाणी आणि आता तिथं पाणी साठवण करून घेता येऊ शकते. दरम्यान धरणातून मुख्य कालव्यामध्ये 600 क्युसेकनं, भीमा सीना जोड कालव्यामध्ये 200 क्युसेक आणि सीना माढा योजनेमध्ये 180 क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. अद्यापही उजनी पर्जन्यक्षेत्र असेल किंवा भीमा नीरा खोऱ्यामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस आजही अनेक ठिकाणी नोंदला गेलेला आहे. खडकवासला, घोड यासारख्या प्रकल्पातून पाणी सोडण्यात येत आहे.